जरी पूर आला तरी आम्ही त्याच्यातून सावरण्याची आमची हिंमत आहे, कारण की पूर आमच्या पाठीला पुजलेला आहे. परंतु आम्हाला हा धरण आणि हे प्रकल्प नको आहे. त्यामुळं आमची सर्वांच्या वतीनं, या सर्व 40-42 गावातील लोकांच्या वतीनं आमचं तुमच्याकडे एक मागणं आहे भाऊ, निवेदन आहे की आज जरी आपण सभागृहात जरी नसला तरी पण रस्त्यावर आपण आज त्याच ताकदीनं आणि त्याच मजबूतीने शेतकऱ्याच्या बाजूने उभे आहात आणि तो शेतकऱ्याचा मुद्दा आणि आमच्या सहस्त्रकुंड जलविद्युत प्रकल्पाचा मुद्दा तेवढ्या ताकदीनं शासन दरबारी लावून धरावा आणि हा जो प्रकल्प आहे हा रद्द करण्यात आमचं सहकार्य करावं. आम्ही सर्व शेतकरी आपल्या पाठीशी राहू आणि सर्वांच्या वतीनं आपल्याला ग्वाही देतो की जोपर्यंत आपण आहोत हा प्रकल्प होऊ द्यायचा नाही म्हणजे नाही म्हणजे नाही. जान देंगे, जान देंगे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. यानंतर ज्यांना आपण ऐकण्यासाठी या ठिकाणी आतुरतेने वाट बघत होतो, असे शेतकऱ्यांचे शेतमजुरांचा रखवाला, अपंग दिव्यांगांची काठी बनणारा, निराधारांचा आधार, सर्वसामान्यांचा आवाज, सन्माननीय बच्चू भाऊ कडू यांना विनंती आहे की आपण आमच्या या शेतकरी शेतमजुरांना या ठिकाणी संबोधित करावं. तत्पूर्वी प्रत्येक वादळ पेलेन मी, प्रत्येक वादळ पेलेन मी, माझ्यात हा आत्मविश्वास आहे. पायाखालची जमीन पाठीशी आकाश आहे, मातीमध्ये पाय रोखुनी मी सह्याद्रीसारखा ताठ आहे. अरे सांगा त्या सरकारला, आता बच्चू कडूशी गाठ आहे, बच्चू कडूशी गाठ आहे. सन्माननीय बच्चू भाऊ कडू, एकदा जोरात नारा द्या. छत्रपती शिवाजी महाराज की जय! जवान, जय जवान.
बोल भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, पूज्य बाबासाहेब आंबेडकर की, वीरांगना अहिल्यादेवी होळकर की, महात्मा ज्योतिबा फुले की. आपण सर्व शेतकरी शेतमजूर बांधव, खरं तर आताच पहिल्याच्या वक्त्यानं सहस्त्रकुंडाच्या बाबतीत सांगितलं आहे. मला वाटतं एक 2013चा कायदा आहे, 70% शेतकऱ्याच्या संमतीशिवाय कुठलाही प्रकल्प करता येत नाही. त्याच्यानं जर हा कायदा पाळायचा नसेल राज्य सरकारले, तर ते राज्य विधानसभेमध्ये कायदा पारित करावं लागतं आणि तो कायदा पारित करून सरकार, केंद्र सरकारची मंजुरात घ्यावं लागतं, राष्ट्रपतीची मंजुरात घ्यावं लागतं. त्याच्याशिवाय 70 टक्क्याचे निकष कमी करता येत नाही. आता मुळात हा प्रकल्प कायद्यान्वये 70%ची अट शिथिल केली का, हा पाहणं फार महत्वाची गोष्ट आहे. माझं असं म्हणणं आहे की आपण सगळ्या कायदेशीर बाजू तपासणं फार महत्वाचं आहे. नाहीतर आपलं कसं असतं, कायदा काही वेगळा सांगतं, आपण काही वेगळं सांगतं, प्रकल्प काही वेगळा असतं. अशा काही भ्रमात न जाता वस्तुस्थिती काय आहे त्यापर्यंत आपण जाणं गरजेचं आहे. आणि ते 15 दिवसात आपल्याला सगळी माहिती तुम्हाला पुरवल्या जाईल का हा कायद्यात बसतं का नाही बसत, आणि कायद्यात बसत नसेल तर त्याच्या बापाले करता येत नाही. आखरी तुम्हाला लक्षात घ्या का अभ्यास पूर्ण समोर गेलो नाही तर मग काय वाक्य होते तुम्हाला माहित आहे. मग आपलं इतकं वाटोळं होतं का सावरता सावरता आपलं आयुष्य चाललं जातं, पण हाती काही सापडत नाही अशी अवस्था आहे.
हो, इकडे ना. हो. होय. अरे कॅमेरा चालू आहे ना.
आणि म्हणून आपण कायद्यानं एक तज्ज्ञ समिती आपण लगेच गठीत करावी सगळ्या मिळून. त्यातले एक दोन वकील असेल, काही रिटायर अधिकारी असेल, जाऊ तर परफेक्ट जाऊ. जो छत्रपतीनं ज्या पद्धतीनं लढाया जिंकल्या, माहीत पण पडलं नव्हतं शाहिस्ते खानाचे बोट कसे कापले म्हणून. आणि म्हणून त्या त्या परंपरा आम्हाला छत्रपतीच्या लाभलेल्या आहे. 2 ते 3 लाखाचं सैन्य छत्रपतीच्या आम्ही पाहतो शाहिस्ते खानाच्या तर शनिवारवाड्याच्या आजूबाजून होतं आणि 200 सैनिक जातं आणि शाहिस्ते खान त्याचा पोट्टा मारतं शाहिस्ते खानाचा आणि त्याच्या वाड्यात जाऊन त्याचे बोट कापून येतं. त्याची अवलाद आहो आम्ही. तो महाराष्ट्र आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानं बगर प्लॅनिंगचं म्हणावं तसं कोणी काय सांगणार, कोणी म्हणते इथून जमीन जाते, कोणी म्हणते तिथून जातं, कोणी असं हेकोडं जातं, कोणी ह्या अशा गावठी अर्थाने काही अर्थ नाही आहे. हे आपल्या निमाखालचे वकील बंद केल्यापेक्षा ओरिजिनल वकील आपण उभे करू आणि ताकदीनं त्याच्या समोर जाऊ.
पाठीमागून जा मग त्याला.
आणि जेव्हा केव्हा तुमच्यावर अन्याय होत असेल तर माझ्या मायनं पहिलेच सांगितलं का 350 गुन्हे दाखल झाले आहे, आता अधिक हजारच झाले पाहिजे, म्हणजे आपला खानदानाचा कोठा पूर्ण होईल लोकांच्यासाठी. त्याच्यानं तुमच्या प्रकल्पाची जमीन सोडा, मातीचा खडा जरी उचलला तर मग त्याला जबाबदार आम्ही राहील. आपण सर्व मिळून हा याच्या सगळ्या विरोधात आपण लढूया. खरं तर ही यात्रा शेतकरी शेतमजूर हक्क यात्रा जी आहे ही तुमच्या आमच्या ज्या लुटीतून जे काही आज परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याच्यासाठी आम्ही गावागावात जिल्ह्या जिल्ह्यात जाऊन 600 सभापर्यंत आम्हाला जायचं आहे. माझ्या माय बहिणीची, माझ्या शेतकऱ्याची, मजुराची, शेतमजूर असेल आणि शेतकरी पण असेल, माझा दिव्यांग असेल, मेंढपाळ असेल, मच्छीमार असेल, या लोकांची कशी लूट होतं ते सगळ्या गोष्टी तुमच्या डोळ्यासमोर आलं पाहिजे, कानात गेले पाहिजे. आणि तुम्ही आता उन्हात बसले त्याच्यानं मलाही मोठी पंचायत झाली का किती वेळ तुमचा घ्याव नाही, इतक्या वेळ उन्हात कसे तुम्ही थांबणार आहे. कारण ऊन एवढी तपतंय आणि सरकार त्याच्यापेक्षा जास्त तपतं, पण दुःख या गोष्टीचं आहे, तुम्ही तपत नाही, याचा मोठा प्रॉब्लेम आहे. खरं तर तुम्ही तपले पाहिजे, तुम्ही आग ओकली पाहिजे. जसं चुलीवरचं दूध उतू जाते, तसा माझा शेतकरी उतू येऊन सरकारला झोपेतून बाहेर काढलं पाहिजे, याच्यासाठी आलेला आहे. पण तुम्ही फक्त टाळ्या वाजवता, उतू येत नाही, हा मोठा प्रॉब्लेम आहे. खरं तर ते उतू यावं याच्यासाठी मी आलो आहे, आग लावासाठी आलो, आग विझवाले आलो नाही. आणि ते आग जाती धर्मासाठी भडकवासाठी आलो नाही, ती धर्माधर्मात भांडणं करण्यासाठी आलो नाही, पार्टी पार्टीची लढाई लढवासाठी आलो नाही. तर ही आग शेतकरी शेतमजुराची सरकारच्या ढुंगणाला लागली पाहिजे, याच्यासाठी आलो आहे, लक्षात ठेवा. कारण माझा शेतकरी सगळ्या जातीत आहे, तो ओबीसीत आहे, तो मराठ्यातही आहे, तो दलितातही आहे, तो हिंदूतही आहे, तो मुसलमानमध्ये पण आहे, तो भाजपामध्ये आहे, राष्ट्रवादीत आहे, काँग्रेसमध्ये आहे आणि गावातले ती काय चार पाच गट असन, त्या चार पाच गटातही तो आहे. शेतकरी असा आहे का जसा देव सगळ्या इकडे आहे, तसा माझा शेतकरी राजा सगळ्या इकडे आहे. चारों तरफ है वो, और उसका ही मरण है ज्यादा, वही मरता है ज्यादा. जिसकी संख्या ज्यादा है, उसका आवाज बड़ा है, वही अगर मरता है तो खबरदार, हम अभी जिंदा है, हम अभी जिंदा है, मार के ठोक डालेंगे साले को. आणि मग या सगळ्या हिशोब घ्यायसाठी आमच्यासोबत सरकार कसं वागतं ते सांगण्यासाठी तुमच्याकडे आलो आहे. तुम्ही चुकून आमचा गैरसमज काढू नका का बच्चू कडू इकडे उभा राहते म्हणून. मला काही गरज नाही आहे. आम्ही पाहतो, विधानसभेत जरी बच्चू कडू पडला असेल तरी ग्रामसभेतून विधानसभा हलवाची ताकद बच्चू कडूमध्ये आहे. त्याच्यामुळे त्याची आम्हाला काही फार गरज नाही आहे. गजानन ठाकरे असेल, हिमायतनगरचे आमचे बाळू ढोरे असन, दीपक सूर्यवंशी असन, विठ्ठलजी देशमुख असन, आमचे अनिल कदम असन, आमचे अनिलजी ठाकूर जे नवीन संपर्क प्रमुख आहे, बल्लूभाऊ गुंजाळ असणार, आपण सर्व कार्यकर्ते. खरं तर मुळात हे कार्यकर्त्याचे नाव मी घेत नाही, पण कधी कधी आम्हाला खूप म्हणतं, आमचं थोडंसं नाव घ्या. यांनी नाही म्हटलं, पण लोकांना बरं वाटतं. पण जे खरे मेहनत घेतं बिचारे, ते मागं पडू नये. आणि नावासाठी तर तानाजी मेला नाही, बाजीप्रभू पण नावासाठी लढला नाही. छत्रपती राजानं 350 किल्ले निर्माण केले, एकाही किल्ल्यावर छत्रपतीचं नाव नाही. वो दिल में होना चाहिए, नाम लिखने से क्या होता है? आणि म्हणून मित्र, ही लढाई तुमच्या आमच्या अस्तित्वाची आहे. मी येताना पाहत होतो एका या सगळ्या बाजूनं, नदीच्या बाजूनं एकतर नदी सवान आहे, खोल नाही आहे. नदी जमिनीलाच टेकलेली आहे, शेतीलाच टेकलेली आहे. नदीचं जे काही एकूण भौगोलिक परिस्थिती पाहिली तर थोडा जरी कुठं बांध घातला गेला तर त्याचे परिणाम किती वाईट होऊ शकतं हे वेगळ्या तज्ज्ञ कमिटीला सांगण्याची काही गरज नाही आहे. आणि मग याचा सगळा विचार करून आम्ही पाहतोय नदीचं खोलीकरण किती केलं पाहिजे, त्याच्यात डोह करता येतं का, 10-15 फूट जर नदी खोल करून टप्प्याटप्प्यानं जर पाणी थांबवता येतं का, अनेक प्रकार आपल्याला करता येईल. त्याच्यामध्ये काय अधिक केलं पाहिजे जेणेकरून माझ्या शेतकऱ्यांना भविष्यात काय होतं, समोरची लढाई पाण्यासाठी असेल. माझ्या लेटर पॅडवर लिहिलं आहे का आग जे लागेल ना तर जगाच्या पाठीवर पाण्यासाठी लागणार आहे. कारण आजही आम्ही पाहतोय जलसंपदा नियमन उभं राहिलं, राज्याचं वेगळं, जगाचं वेगळं. आज मोदी साहेबांना सांगितलं का पाकिस्तानला जेव्हा पहलगाम हल्ला झाला तेव्हा आम्ही सिंधू नदीचं पाणी अडवू, पण ते अडवता येत नाही. जागतिकीकरणाचं धोरण आहे, जगाचं धोरण आहे. ह्या सगळ्या गोष्टीचा अतिशय हुशारीनं जा. माझं काय म्हणणं आहे का कोणा यानं म्हटलं गंगाराम म्हणते म्हणून तुकाराम उभा राहिला, तुकाराम म्हटलं म्हणून मग पुन्हा साहेबराव उभा राहिला, असं होऊ नका देऊ. जे काही उभं राहायचं असेल ते फार व्यवस्थित एकदम परफेक्ट असलं पाहिजे, नाहीतर मग आपण असं असतं का आपलीच बोलती बंद होऊन जातं, असं होऊ नये. आणि त्याच्यासाठी मी सोबत राहू. आता राहिलं शेतीच्या कर्जमाफीचा विषय असेल, आमच्या हमीभावाचा विषय असेल. मित्र, आज अशी अवस्था आहे का सोयाबीन निघाच्या अगोदर 3400 रुपये भाव आहे. मार्केटमधले जर भाव पाहिले तर 3400. तुमच्याकडे सोयाबीन आहे का? सोयाबीनचे एवढे हाल आहे का ते 3400 आणि 3000 विकावं लागेल अशी अवस्था आहे. आणि राज्य सरकारनं जे सोयाबीनच्या भावाची शिफारस केली ते तुम्हाला माहिती आहे का काय भावाची केली? तर मग तुम्हाला काय माहित आहे हेमा मालिनीनं धर्मेंद्र सोबत काय नाचलं म्हणून?
बस बस.
तुम्हाला शेतकऱ्याला शेतकऱ्याचंच माहित नाही, बाकीचं सगळं माहित आहे. जातीपाती धर्माचं असं झालं तसं झालं, तिथं मंदिर होतं, इथं मस्जिद होती, तिथं पुतळा होता, इथं असं होतं, याच्यातच गुंतून ठेवलं रे आम्हाला सगळं. पण माझ्या शेतकऱ्याला दरवर्षी लुटल्या जातं. काय भावानं राज्य कृषी मूल्य आयोग आहे, तो पाशा पटेल त्याचा अध्यक्ष आहे, कुलकर्णी नावाचा माणूस त्याचा MD आहे. आणि मग त्यांना आमच्या सोयाबीनच्या भावाची काय शिफारस केली, माझ्या कापसाच्या भावाची काय शिफारस केली? सोयाबीनच्या भावाची शिफारस केली 7,500 रुपयाची, कापसाच्या भावाची शिफारस केली 11,000 रुपयाची. आणि सोयाबीनचे भाव राज्य सरकारनं केंद्र सरकारने शिफारस केली का 15% जर नफा द्यायचा असेल तर किमान सोयाबीनला 7,500 रुपये भेटला पाहिजे. हे मी सांगत नाही, हे राज्य सरकार सांगतं. राज्य सरकारनं मागणी केली केंद्र सरकारने. आणि कापसाचा पीक जर परवडत असेल आणि 15% नफा जर त्याला भेटत असेल तर त्याला 11,000 रुपये क्विंटल भाव भेटला पाहिजे. केंद्रानं किती जाहीर केले माहिती आहे का तुम्हाला? तुम्हाला काहीच माहित नाही. हाच वांदा आहे. घरी मुलं गिलं शेती आहे हे तर माहित आहे ना, का ते विसरले आहे?
आमचा हाच वांदा आहे. आम्ही शेतीत राबतो, शेतीत जगतो, पुरं आयुष्य आमचं शेतीमध्ये जातं, पण त्या शेतीचा अभ्यास करायची आमची काय, त्या व्हॉट्सअपवर बाकीचे रील टाकतं साले. ते अशी ॲक्शन ते ताल हे रील टाकणारी अवलाद आहे. पण हे रील टाका ना, माझ्या शेतकऱ्याला लुटतं कसं? अरे, मोदीजीनं चहाचा कॅन्टीन चालवलं, चहा विकता विकता मोदीजी पंतप्रधान झाले. मोदीजीला मी विचारतोय का तुम्ही जो चहा विकला तो 100% नफ्यानं विकला का 15% नफ्यानं विकला? सांगा मोदीजी, सांगा. अरे, आम्ही पाहतोय त्या तालुक्यावर जे कॅन्टीन असतं, भजे विकतं, तो भजे विकणारा सुद्धा आम्ही पाहतोय 15 मिनिटात नाही, 2 सेकंदात भज्याची एक प्लेट तयार होतो, तो सुद्धा 100 पटीनं नफ्यानं भजे विकतं. आणि आम्ही आहोत 15% नफा तुमच्या हाती. 7,500 रुपयाची शिफारस केली आणि 7,500च्या शिफारशीनंतर राज्य सरकार, केंद्र सरकारनं भाव जाहीर केले 5,328 रुपये सोयाबीनचे. 5,328. आमचे तुमचे हमीभाव काय आहे सोयाबीनचे? लक्षात ठेवा, 5,328. 11,000ची शिफारस केली. कापसाचे भाव केंद्र सरकारनं जाहीर केले 8,110 रुपये, 8,110 रुपये. आता तुमची पंचायत अशी आहे का आता 3400 भाव आहे सोयाबीनचे आणि कापसाचे भाव 6 ते 7 हजाराच्या मधात खेळून राहिले मार्केटमध्ये. मी मार्केटचं बोलतोय. तुम्हाला वाटतंय कापूस बाहेर निघाल्यानंतर आणि सोयाबीन बाहेर निघाल्यानंतर ह्या दोन्ही याचाले भाव वाढल? वाढल? काय भावनं सोयाबीन विकाल तुम्ही, कापूस आणि सोयाबीन? काहीच माहित नाही. 4,000नं विकता का 3,000नं विकता? आणि तुमचं तर असा वांदा आहे का तुम्ही जाती धर्मासाठी भांडू शकता, पण शेतकरी म्हणून भांडू शकत नाही. तुमचा हात बांधून ठेवले, व्यवस्थित षडयंत्र आहे. मंडल आयोग आल्यानंतर प्रभू रामचंद्राचा अयोध्येचा मुद्दा आला. मंडल आयोग दाबला आणि तिथून शरद जोशी शेतीमालासाठी बोंबलायला लागले, तेव्हा राम मंदिराचा मुद्दा आणला. शेतीचा मुद्दा संपला आणि प्रभू रामचंद्राचा मुद्दा बाहेर आला, शेतकरी मेला. व्यवस्थित षडयंत्र, कुछ ना कुछ लेके आते हैं बीच में. आता आम्ही पाहतोय का 11,000 रुपये भावाची शिफारस करताना 8,000 रुपये भाव भेटणार नाही, सोयाबीनचे भाव पण भेटणार नाही. सोयाबीन 2.5 ते 3,000 विकावं लागेल तुम्हाला. समजून घ्या, 3,000त विकायची वेळ तुमच्यावर पडली तर तुम्ही काय करणार आहे? काही करू शकता तुम्ही? कुछ नहीं कर सकते तुम.
तुम्ही तर एवढे आंडू पांडू झालो आपण का, आपल्यासारखे तर आपणच आहोत, जगात कोणी नाही. 3000 विकून टाकू बच्चू, आता काय करताय? सरकारच तसं आलं, कोणी बोंबलत नाही. अरे, कोणी बोंबलण्यापेक्षा तुम्ही बोंबलता का? तुम्ही एकत्र होता का? मला माहित आहे, मला एका पत्रकारानं विचारलं का तुम्ही या सगळ्या मागणीमुळं, आंदोलनामुळं सरकार जागा होईल का? म्हटलं, बिलकुल सरकार जागा होणार नाही, पण मला विश्वास आहे, माझा शेतकरी जागा झाला तर सरकार 10 ठिकाणी झुकल्याशिवाय राहणार नाही. 10 ठिकाणी झुकेल. आमच्या गावातल्या सगळे गावं आमचे आहेत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फक्त आपले रस्ते जरी अडवले, गावातल्या रस्त्यावर जरी येऊन बसला तर महाराष्ट्र एका दिवशी ब्रेक होतो. लढाई पैशाची आहे भाऊ. पैसा नहीं तो कुछ नहीं, ना इज्जत है, ना इबरत है, ना कुछ है, ना गाडी है, ना घोडा है, ना बंगला. पोरगी भेटणार नाही तुम्हाला सांगतो याच्यानंतर. दुसरपणी पण भेटणार नाही तुम्हाला. मी मुछ काढून टाकून सांग, कोण देणार रे शेतकऱ्याला मुलगी? आणि काय गरज आहे तुम्हाला देऊन? आणि नोकरीवाले तिकडे तयार आहेत, तुम्हाला कोण पोरगी देणार आहे? मुश्किल आहे. आडवा भांग काढा का उलचा भांग काढा का मिथुन चक्रवर्ती दिसा, तुम्हाला तुमच्या थोबाडाकडे पाहणार नाही, पैशाकडे पाहणार आहे. पैसे किती आहे सांग, तुझं तोंड काय पाहिले आम्हाला. ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे शेतकऱ्याची पैदासच कमी होऊन चालले, कोणीच राहणार नाही इकडे. शेतकरीच मारणार आहे. इडा पिडा जावो आणि बळीचं राज्य, बळीच नाही राहणार तर राज्य कुठून येणार मराले? सगळे सुस्त झालो आहे आम्ही. आणि आज जर आम्ही सांगतोय सोयाबीनचे खरेदी केंद्र सुरू झाले नाही, पंजाबमध्ये 90% हमी भावानं, 90% हमी भावानं गहू खरेदी जाते. 90%, 90% गहू जेवढा उत्पादन होतं तो सगळ्याच्या सगळा गहू पंजाबमध्ये खरेदी केला जातं, कारण ते भगतसिंगाच्या डोक्यानं लढतं आणि तुम्ही आम्ही जातीपाती धर्मात अटकून बसतोय. मग पंजाबमध्ये जर 90% आमचं शेतीमाल खरेदी होतोय तर माझे 20% आणि 10% सोयाबीन का खरेदी केलं जातं? अजूनही अर्ध्या अधिक शेतकरी मागच्या वर्षी मार्केटमध्ये सोयाबीन विकावं लागले, 34 रुपयाने विकावं लागले. हे का घडतंय? यासाठी आम्ही एकत्र का होत नाही? आणि आपण इथून आव्हान दिलं पाहिजे सगळ्या पक्षातल्या सगळ्या जातीतल्या लोकांनी, का आमचं सोयाबीन जर खरेदी केलं नाही, ती व्यवस्था निर्माण केली नाही, तर सोयाबीनचं कुटार पालकमंत्री आणि कलेक्टरच्या बंगल्यावर नेल्याशिवाय राहणार नाही. सरळ सरळ आम्ही तिथं ललकारलं पाहिजे. कमसे कम नाया दंडा मारा तर फुसकारा तर दाखवा, साप आहे म्हणून, नाही तर धामण धरून गळ्यात घालन ना तुम्हाला.
आता आमचं कापसावर 11% आयात कर कमी केलं. ट्रम्प साहेबाचा फोन आला मोदीजीला. मोदीजी जेवण करत होते, म्हणे बाद में फोन करता हूँ. फिर बाद में फोन आया और ट्रम्प ने ऑर्डर दे दी मोदी को, कपास उठा लो अमेरिका का. ऐसा क्यों? वो मेरा किसान भूखा मर रहा है अमेरिकन का. आता अमेरिकेतला शेतकरी उपाशी मरते म्हणून मोदीजीले धवस धमकी. मोदीजी नाही म्हणत म्हणत, 56 इंच वाला आदमी है, ऐसा लगता डरेगा नहीं, लेकिन डर गया, झुक गया. आता 11% आयात कर कापसावरचे कमी झाले. 25 लाख गाठी पहिलेच मे महिन्यात आले. आता 150 गाठी कापसाच्या आमच्या देशात येणार. कोणाचा फायदा होईल? तुमचं काय होईल पाय ना. जर अमेरिकेतला 150 गाठी जर, लाख गाठी जर आमच्या भारतात आल्या, तर तुमच्या कापसाला कोण मोजणार आहे? भेंड मोजणार? आताच भाव कमी आहे, त्या गाठी आल्या तर कापसाचे भाव कमी होणार. 8,000त तुमचे कापूस जाणार नाही. दुसरी अधिक महत्वाची गोष्ट आहे का अमेरिकेतल्या कापसाले काय भावानं कापूस विकत घेतला अमेरिकेचा, माहित आहे का तुम्हाला? माहित आहे? 17,000 रुपये क्विंटल, 17,000. अमेरिकेतल्या कापूस उत्पादक शेतकऱ्याचं चांग भलं आणि आमचं मरून मरून भलं. आम्ही 7,000नं विकावं लागेल, 6,000च्या भावात खेळावं लागेल तुम्हाला, कारण ट्रम्पनं धमकीच दिली. बरं, ते 31 ऑक्टोबरपर्यंत होती मर्यादा. आता आयातीची मर्यादा म्हणजे विदेशातला कापूस आणण्याची मर्यादा डिसेंबरपर्यंत वाढवली. लक्षात घ्या, हे तुम्ही आम्ही समजून घेत नाही. ही पैशाची लढाई आहे, लक्षात घ्या. आम्ही कष्ट करून आमच्या हातातलं पीक आल्यावर त्याला भाव भेटत नाही. पोट्ट शिकलं तर नोकरी नाही आणि पिकलं तर भाव नाही. अशा वेळेस काय करायचं? ही लढाई अस्तित्वाची आहे. तुम्ही आम्ही पाहतोय विदेशातल्या शेतकऱ्याला तुम्ही 17,000 रुपये भाव द्या. एक तर हाईट आहे 21-22 मध्ये, थोडक्यात निपटवतो, 15-10 मिनिटात निपटवतो. मला माहित आहे उन्हीचा तडाखा भरपूर आहे तुमच्यावर, पण त्या पंजाबच्या शेतकऱ्याचं तुम्ही थोडंसं लक्षात घेतलं पाहिजे. किती वर्ष आंदोलन केलं माहित आहे का तुम्हाला? यायला माहित काय आहे? हा, 1.5 वर्ष आंदोलन केलं पंजाबच्या शेतकऱ्यानं, एकाच ठिकाणी बसले राहिले 1.5 वर्ष. 700 शेतकरी जाग्यावर मेले, काही गोळीमारात मेले, काही तब्येत बेकार होऊन मेले. 700 शेतकरी मेल्यानंतर एकही शेतकरी हटला नाही. ऊन, वारा, पाऊस सगळा अंगावर घेतला.
काही मागं हटले नाही. कारण ते तीन कायदे जर पास झाले असते तर आतापर्यंत आम्ही पाहतो लाचा पडल्या असत्या, आमची अशी अवस्था होती. त्या मोदीजीला आम्ही पाहतोय कुठला विरोधी पक्ष झकू शकला नाही, पण माया माय अभिमान आहे, पंजाबच्या शेतकऱ्यानं मोदीजीला झुकवलं आणि तीन कायदे मागं घ्यायला लावले. ही तयारी जातीपाती धर्माच्या पलीकडची आहे. ही लढाई पैशाची आहे भाऊ. आम्हाला पैसा किती भेटतं? बाजूचं तेलंगणा सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला एकरी 5,000 रुपये देतं आणि आम्हाला 2,000 भेटत नाही. मग बाकीचं बाजूचं तेलंगणा लहान राज्य जर मदत करू शकतं, 3 लाख कोटीचं बजेट आहे तेलंगणाचं, 3 लाख कोटीचं, आणि शेतकऱ्यासाठी 45,000 कोटी ठेवलंय. महाराष्ट्राचं बजेट आहे 7.5 लाख कोटीचं आणि महाराष्ट्रानं ठेवले फक्त 9,000 कोटी. पैसा हमारे पास ज्यादा है, लेकिन किसान को कम है. ह्या सगळ्या गोष्टी तपासून आम्हाला बाहेर जावं लागेल. नरे आमचे देवेंद्र फडणवीस म्हणताय का दुष्काळाशिवाय आम्ही कर्जमाफी करत नाही. आता जो पाऊस आला, आता जी व्यवस्था निर्माण झाली, हे दुष्काळापेक्षा बेकार आहे. आणि तिसरं मी सांगतोय का दुष्काळापेक्षा आम्हाला झड जे पोचतं ते कमी भावामुळे पोचतोय, आम्हाला भाव भेटत नाही म्हणून पोचतोय. आम्ही भीक मागत नाही, आम्ही भीक मागत नाही. आम्हाला लुटणं थांबवा. आमचं आम्ही तुमचं कर्ज एका मिनिटात फेडल्याशिवाय राहत नाही. लुटलं थांबलं पाहिजे आणि लुटलं म्हणून आम्हाला कर्जमुक्ती पाहिजे. तुम्ही जर देत नसाल तर ते घेतल्याशिवाय राहणार नाही, काही झालं तरी घेत ते आम्ही घेऊ. आणि यासाठी 28 तारखेला तुम्हाला यायचं आहे बुट्टेबोरी नागपूरला. तयारी आहे याची? काय आवाज आहे? काय प्रेमकथा आहे? काय येणार आहे नक्की? त्यानं एक हात वरती केला पिवळ्या दुपट्टेवाल्यानं. एवढे आले तर ते नागपूर तर फुटून जाईल. काही फोकणाऱ्या मारता का? काही खोटे बोलते लोक. बरोबर बच्चू कडू म्हणते ते हात वरती. आपल्या काय बापाचं चाललं साल. अरे येणार आहे का? तुम्हाला याचं कामच नाही. तुम्हाला 1500 भेटते, त्याच्यानं तुमचा वांदा आहे सगळं. इकडे भावाला लुटायचं आणि इकडे द्यायचं. एका क्विंटल मागं 2,000 लुटलं आम्हाला सोयाबीनमध्ये, 3,000 लुटलं कापसामध्ये पर क्विंटल मागं. म्हणजे एका एकरात जर 7 क्विंटल कापूस पकडला तर 7 7 त्रिक 21,000. एका एकरातलं 21,000 लुटलं. 5 एकरवाल्याचं एक सव्वा दीड लाखानं लुटलं वर्षाले. आणि जर 1000 एकर पराठी असन तर गुन्हेले किती ते 7 अन 7 त्रिक 21,000 म्हणजे 20,000 पकडा. 20,000 गुन्हेला 1000 हेक्टर एकर किती झाले? 20 कोटीनं लुटलं एका गावाला. 50 लाखाचा रस्ता आणला का आमदार डुंगरू वाजून येतच गावात.
त्या आमदाराला सांगायचं का, हे डुमरू वाजवणं बंद कर, आमचे जे 20 कोटी लुटले त्याच्यातले 10 कोटी आण, तसं आयुष्यभर गुलाम राहू साल. लूट ज्यादा हो रही है और दे कम रहे सरकार. आणि म्हणून ही सगळी जबाबदारी घेऊन 28 तारखेला बच्चू कडूवर विश्वास असेल तर या, नाही असेल तर मला सांगा काय केलं पाहिजे आम्ही. तुम्ही म्हणाल सभेच्या अगोदर हात कलम करा, बच्चू कडू हात कलम करायला तयार आहे. आतापर्यंतचे गुन्हे, गरिबाच्या विरोधात जो जो उभा राहिला त्याच्यासाठी आम्ही लढलो. ज्या दिव्यांगासाठी मी लढलो आहे त्याला आता 2500 रुपये महिना केला, उपोषण सुरू केलं. 600 रुपये महिना होता. जे दिव्यांगाला पाय नाही, हात नाही, डोळे नाही, चालता येत नाही, तो सगळ्या जाती धर्मात आहे, सगळ्या पार्टीत आहे. त्या दिव्यांगाचा मला राजकीय काही फायदा होणार नव्हता, तरी सुद्धा 20 वर्ष लढलो, 200 गुन्हे दाखल करून घेतले. 600 रुपये महिना होता, 1000 केला, हजाराचे 1500 केला आणि 1500चे आता 2500 माझ्या दिव्यांगाला भेटणार आहे. अर्थों की लढाई है, अर्थभेद, जातिभेद और धर्मभेद नहीं, ये अर्थभेद है. जहाँ पैसा है उसकी किंमत है. आणि मग जो बजेट मधला जो पैसा होता, जो श्रीमंताला जात होता, अदानी अंबानीला, तो माझ्या दिव्यांगाच्या घरापर्यंत पोहोचला. जे घरकुल योजना होते, पंतप्रधान आवास योजना, ती केंद्राची योजना, जे गावात असली तर 1.25 लाख आणि शहरात गेली तर 2.5 लाख. हमने आवाज उठाया विधानसभा में, दोन डाव लक्षवेधी केला, उपोषणात घेतले. आत्ता 1.25 लाखाची योजना माझ्या ग्रामीण भागातले 2 लाखाची केली. ही अर्थभेदाची लढाई जिंकलो आम्ही. आणि म्हणून हे आर्थिक राजकारण खऱ्या अर्थानं शेतीच्या मुद्द्यावर राजकारण झालं पाहिजे. आणि मी जास्त वेळ घेणार नाही. आपण सर्व एवढे जण उन्हात थांबले त्याबद्दल आपले धन्यवाद. जे काही सहस्त्रकुंडाचा मुद्दा आहे, लगेच मी 5-6 दिवसात आपण मीटिंग लावू, पहिले सगळं समजून घेऊ आणि सगळ्या गावातून तुमची सर्व पक्षीय, सर्व जातीय एक तज्ज्ञ कमिटी तयार करा, त्यात वकील घ्या, व्यवस्थित लढू, बाय प्लॅनिंग न लढू. क्या है, कुछ कुछ बातें बगैर लड़ने से भी मिल सकते हैं, अगर बाय प्रोसिजर आपण गेलो तर, नाहीतर मग बोंबलत बसा, काही भेटणार नाही. पण आपली तयारी आहे सगळ्यांची. शेतकरी आंदोलन उभं करायचं का नाही करायचं? नाही तर झेंडा आडवा येईल तुम्हाला, कोणाचा निळा येईल, कोणाचा भगवा, कोणाचा पिवळा, हिरवा येईन ना आडवा. पार्टी जिल्हा परिषद तिकीट लढवायचे बच्चू, आलो असतो आंदोलनात, पण तिकीट नाही भेटन, पार्टी तिकीट देणार नाही. असे गुलामाचे बच्चे लई आहे ना आपल्या गावात. त्या जिल्हा परिषद तिकीटसाठी आपल्याला विकून टाकते सहायचे, एवढे बदमाश आहे. फक्त जिल्हा परिषदची तिकीट, नाही तर आमदारकीची, दुसरं भेटते काय रे तुम्हाला? आमदार लग्नात आला तरी खुश आहे तुम्ही, पाठीवर हात, दोन डाव लग्नात आला आमदार, जमलं तुमचं, संपला विषय. काय लहान लहान मागण्या आहे तुमच्या. आणि म्हणून ही लढाई लढायची असेल तर भाऊ, त्या झेंड्यावाल्याला सांगा, त्याला जरी निळा झेंडा असन, तुझा जरी भगवा असन, हिरवा असन, पिवळा असन, त्या झेंड्याचा कापड आहे ना, मला बाप शेतकरी पैदा करतो शेतात.
तो जर शेतात केला नाही तर तुमचा झेंडाच राहत नाही, सांगतोय. आणि म्हणून ही झेंड्याच्या पेक्षा माझ्या कापसाची लढाई लक्षात घ्या आणि त्या लढाईत आपण सामील व्हा अशी विनंती करतो. दोन शब्द संपवतो.
धन्यवाद भाऊ. आम्हाला या कामारी गावच्या वतीने नक्कीच जेव्हा जेव्हा आपण आम्हाला बोलवसाल तेव्हा तेव्हा नक्कीच आमचा हिमायतनगर तालुका आणि कामारीचे ग्रामसेवक आपल्या पाठीशी राहतील एवढंच सांगतो आणि सर्वांना विनंती करतो की कृपया बच्चू भाऊ जात असताना कोणीही त्यांच्याजवळ गोंधळ करू नये. सर्वांना ते भेटतील, सर्वांचा आवाज ते घेतील या.